महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, राजसाहेब ठाकरेंचा, माननीय राजसाहेब ठाकरेंचा. पिण्याचं पाणी, पिण्याचं पाणी, बीडकरांना पिण्याचं पाणी, बीडकरांना पिण्याचं पाणी मिळत कसं नाही? गोपाळ जनावरांचा बंदोबस्त, रोडवरील पथदिवे, रोडवरील पथदिवे, रोडवरील बंद पथदिवे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, हिंदू जननायक राजसाहेब ठाकरेंचा, हिंदू जननायक राजसाहेब ठाकरेंचा. बीडकरांना पाणी, बीडकरांना पाणी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आमची सगळ्यात आधी प्रमुख मागणी ही आहे की बीडकरांना गेल्या म्हणजे लागोपाठ दोन दोन म्हणजे टर्म मध्ये लोकप्रतिनिधी बीडला आमदार खासदार असताना सुद्धा बीडकरांना पिण्याच्या पाण्यासाठी तरसवलं जाते. जर हे लोक बीडला पाणी देऊ शकत नाहीत तर हे विकास काय करतील? आणि आमची प्रमुख मागणी हीच आहे की बीडकरांना तीन दिवसाआड पाणी यावं. भले तुम्ही चार चार तास पाणी सोडून वाया घालण्यापेक्षा तुम्ही दीड तासच पाणी सोडा, पण तीन दिवसाआड पाणी सोडलं पाहिजे. शहरात जे घाणीचं साम्राज्य, नाल्या काढल्या जात नाही. आपण पाहताय नगरपालिकेच्या घंटा आणि याचे बिल कोण खाते? आणि आमची हे असे भ्रष्ट अधिकारी खुर्च्यावर बसले, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे, यांनी खुर्च्या खाली केल्या पाहिजे. आमचं एवढं म्हणणं आहे की हे जे मुख्य अधिकारी मॅडम बसलेले आहेत त्यांनी सगळ्यात आधी त्यांना ह्या खुर्चीवर बसण्याचा कुठेही अधिकार नाही. त्यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांनी हे बीड शहरातून त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. कारण बघतोय आपण रस्त्याने नाल्या तुंबलेल्या आहेत, कचरा काढला जातो तर ते तिथंच टाकला जातो, पुन्हा तो नाल्यात पडतो. आणि बीडकरामध्ये बीड बीड शहरात एवढी दुर्गंधी आहे की लोक आजारी पडतायत. आणि वीस वीस दिवसाला पाणी आल्यावर ते लोकांनी प्यायचंच कसं? जर ह्या बीड शहरातले पथदिवे पण बंद आहेत, रस्त्याला अंधार असतो, पथदिवे दुरुस्त करून ते चालू केले पाहिजे, नाहीतर ते नवीन बसवले पाहिजे. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही आणि जर एक दिवसाआड नळाला पाणी आलं नाही तर आम्ही ते घाण पाणी मुख्याधिकाऱ्याला आणून प्यायला लावू. आम्ही या ठिकाणी एवढंच सांगतो आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा हे आम्ही या इथं अंधारित आहे.
वर्षापासून आजपासून नव्हे बीडकरांचा अतोनात छळ चालवला आहे. माझे समस्त बीडकर हे एक प्रकारे गुलामगिरीचं जीवन इथं व्यतीत करत आहेत. या बीडकरांना, माझ्या सामान्य बीडकरांना इथं कुणाला कोणी यांचा वाली नाही. महिलांचे महिलांचे प्रश्न असू द्या, महिलांच्या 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 स्वच्छतेचा प्रश्न आहे, मोकाट जनावरांचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, रस्ता नाल्या तुंबलेल्या, गटरा तुडुंब भरलेल्या, डेंग्यूचे मच्छर, मलेरियाचा थैमान घातलेला आहे. एक ना अनेक प्रश्न या नगरपालिकामध्ये आग वासून उभे आहेत. मी वारंवार सांगतो की माझे बीड शहरवासीय इथं गुलामगिरीचं खितपत आयुष्य काळ्या पाण्याची शिक्षा या बीडकरांना इथं झालेली आहे.